नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पेनकर यांच्या तिसऱ्या स्मृतिदिनानिमित्ताने कल्याण रेल्वे स्टेशन समोरील रिक्षा स्टँड येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय प्रकाश पेनकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आरोग्याचे शिबिराचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर, रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष प्रणव पेनकर, काँग्रेसचे नेते राजाभाऊ पातकर, भाजपाचे शहर अध्यक्ष वरुण पाटील, माजी नगरसेवक श्रेयस सामेळ, युवा सेनेचे कल्याण शहर प्रमुख प्रतीक पेनकर, राजा सावंत, रिक्षा असोसिएशनचे उपाध्यक्ष जितू पवार, सागरभाई शेख, कार्याध्यक्ष संतोष नवळे, सेक्रेटरी सुभाष पेनकर, सतीश मलबारी, विजय डफल, कुंडलिक भस्मारे, बाबू चतुर, जगन्नाथ भागडे, बंडू वाडेकर, भास्कर बडगुजर, शरद जाधव, चंद्रशेखर नवले, हेमंत सांगले, संदीप दलाल, विश्वनाथ साठे, वसंत पाटील, हेमंत ठाणगे, जिग्नेश व्यवहारे तसेच यांच्यासह रिक्षा चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या दिवशी आमचे स्वर्गीय प्रकाश नाना पेनकर यांचं आज तृतीय स्मृतिदिन आहे. त्यानिमित्त आम्ही अ, अ, रिक्षा चालक मालक असोसिएशन कल्याण शहर व सिद्धिविनायक हॉस्पिटल यांच्या वतीने आम्ही रिक्षा चालकांसाठी व नागरिकांसाठी आरोग्य शिबिर लावण्यात आलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये ई सी जी चेक होणार, हार्टबीट चेक होणार आणि डोळे तपासणी होणार. त्याच्यामध्ये काही पेशंटला काही अशी जाणवलं बाबा, ई सी जीमध्ये जाणवलं, त्या प्रवाशासाठी मोफत त्याचे अँजिओप्लास्टी असो, अँजिओग्राफी असो, ती हॉस्पिटल मार्फत आम्ही अ, क- करून देण्यात येईल. अ, तरी यासाठी सर्व रिक्षा चालक मालकांनी या अ, या योजनेमध्ये आणि या शिबिरामध्ये लाभ घ्यावा, ही सगळ्यांनी प्रवाशांनी, ही सगळ्या अ, नागरिकांना आणि आमच्या रिक्षा चालकांना नम्र विनंती.
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.